कराड शहर पोलीस ठाणे यांचेकडून सालाबाद सालाबादप्रमाणे गणेशोत्सव साजरा करण्यात येत आहे. त्या गणेशोत्सवासाठी आपण चालू वर्षी गणराया अवॉर्ड्स दोन हजार चोवीस चालू करीत आहोत. मागील तीन चार वर्षापासून गणराया अवॉर्ड्सचा कार्यक्रम बंद झालेला होता, म्हणजे कोरोना झाल्यापासून आत्तापर्यंत कुठलाही गणराया अवॉर्डचा कार्यक्रम झालेला नाही. पण चालू वर्षी आपण नागरिकांच्यामध्ये आणि सर्व गणेशोत्सव मंडळांच्यामध्ये उत्साह आणि आनंदाचं वातावरण पाहून आपण चालू वर्षी गणराया अवॉर्डचं सुरुवात केलेली आहे. आणि त्या गणराया अवॉर्डसाठी जे काय आहे त्याची समिती आपण निर्माण केलेली आहे. त्याच्यामध्ये शहरी विभागामध्ये एक समिती असणार आहे, शहरी आणि ग्रामीण विभाग यासाठी एक कमिटी असणार आहे आणि ग्रामीण विभागासाठी ती वेगळी वेगळी कमिटी असणार आहे. अशी कराड शहर पोलीस स्टेशनच्या अंतर्गत आपण तीन समित्या केलेल्या आहेत. आणि त्याच्यासाठी गणराया अवॉर्डसाठी जे काय गुणदान पद्धती आहे त्या गुणदान पद्धतीचं वाटप असं राहणार आहे की कायद्याचं ज्यांनी पालन केलेलं आहे चांगल्या प्रकारे त्या गणेश मंडळांना एकूण दहा गुण असतील. वर्षभरातील उपग्र उपक्रमांची पाहणी ह्याच्यासाठी पण दहा गुण असणार आहेत. गणेशोत्सव कालावधीतील परीक्षण त्यासाठी वेगवेगळे हेड दिलेले आहेत त्याच्यासाठी दहा गुण असणार आहेत. गणेश विसर्जन मिरवणूक वेळेचे परीक्षण याच्यासाठी पण दहा गुण असणार आहेत. आणि गणेशोत्सव परीक्षण समिती यांचेकडील विशेष गुण ह्याच्यासाठी दहा गुण असणार आहेत. आणि पोलीस ठाणे यांच्याकडील परीक्षण यांच्याकडील याच्यासाठी दहा गुण असणार आहेत. असे एकूण शंभर गुणांची परीक्षा होणार आहे. त्या परीक्षेसाठी ही समिती जी आहे ती चा आपल्या पाचव्या दिवसाचं गणे गौरी गणपतीचं विसर्जन झाल्यानंतर आपला कार्यक्रम चालू करतो आहे. आणि या समितीमध्ये जी जे काम करणार आहे त्याच्यामध्ये सामाजिक कार्यकर्ते असतील, उद्योजक असतील, चित्रकला क्षेत्रातील लोक आहेत, परत पत्रकार यांच्याकडील पाच आपण घेतलेले आहेत. त्याचबरोबर इतर वकील आहेत, सामाजिक कार्यकर्ते त्याच्यामध्ये प्राचार्य आहेत, उद्योजक आहेत, नोकरी करणारे आणि शिक्षक आणि क्रीडा शिक्षक यांना पण आपण यामध्ये समाविष्ट केलेलं आहे. या सर्व समितीचा आम्ही एक बैठक घेणार आहोत एक दोन दिवसात. आणि त्यानंतर आपले गौरी गणपतीचं विसर्जन झाल्यानंतर ह्या गणपती गणराया अवॉर्डसाठी जी काही परीक्षण आहे ती परीक्षणाची पाहणी करण्याचं काम आमच्याकडून चालू केलं जाणार आहे. सर्व गणेश मंडळांना आपल्या कराड शहर पोलीस स्टेशन हद्दीतील विनंती करण्यात येते की जास्तीत जास्त मंडळांनी याच्यामध्ये सहभाग घ्यावा आणि गणराया अवॉर्ड दोन हजार चोवीससाठी जे गुण दिलेले आहे त्यामध्ये गुण जास्तीत जास्त गुण संपादन करून आपण या ठिकाणी गुण प्राप्त चांगले करावे, चांगले गुणांकन ज्यांना मिळतील अशा मंडळांना प्रथम क्रमांकापासून तीन क्रमांकापर्यंत आणि विशेष प्रावीण्यासाठी वेगळे अशा पद्धतीचे आपण गुणदान पद्धतीनुसार वाटप करणार आहोत. आणि त्याचं नियोजन, गणराया अवॉर्डचं नियोजन जे वाटपाचं नियोजन आहे ते सुद्धा गणेश विसर्जन झाल्यानंतर, अनंत चतुर्थी झाल्यानंतर एक आठ दिवसामध्ये आपलं सर्व त्याची वितरणाचा कार्यक्रमसुद्धा आपण चांगल्या ठिकाणी आणि वरिष्ठ अधिकारी आपल्या जिल्ह्याचे माननीय पोलीस अधीक्षक समीर शेख साहेब आणि additional S P madam Vaishali Kadikor madam यांच्या हस्ते, त्याचबरोबर आपले D Y S P Amol Thakur साहेब यांच्या हस्ते आणि आमचे सर्व पोलीस स्टेशनचे अधिकारी, सर्व सामाजिक कार्यकर्ते, सर्व मंडळांचे कार्यकर्ते यांच्या उपस्थित आपण मोठा कार्यक्रम घेणार आहे. त्या कार्यक्रमासाठी आपण त्याची वेळ आणि त्याच्या कार्यक्रमाचं ठिकाणसुद्धा एक गणेश विसर्जन झाल्यानंतर आठ दिवसातच तो कार्यक्रम आपण घेऊन त्याचं पूर्ण वाटप ह्या चालू वर्षीच आपण चालू महिन्यातच आपण करणार आहोत, असंही या ठिकाणी मी जाहीर करतो. सर्व मंडळांनी यामध्ये सहभाग घ्यावा आणि एक सामाजिक आणि चांगला लोकांच्यामध्ये जाणीव निर्माण करून देणारा एक चांगला उपक्रम सातारा जिल्हा पोलीस दलाकडून आणि कराड शहर पोलीस स्टेशनकडून आम्ही चालू केलेला आहे. त्याचं आपण सर्वांनी सहभाग घेऊन आपला आनंद त्यामध्ये घ्यावा आणि आपलं जे काय आहे ते आपलं सामाजिक ठेवा म्हणून कराड शहराची मान आपण उंचावून दाखवावी की आपण सुद्धा कुठल्याही क्षेत्रात कमी नाही. कराड शहरामध्ये चांगली सामाजिक जाणीवाची निर्माण निर्मिती करणारी बरीचशी मंडळं आहेत, पण त्यांना वाव मिळावा ह्या उद्देशानं आपण हे कार्यक्रम जाहीर करतोय. सध्या आपल्याकडे दोनशे ब्याण्णव मंडळं आहेत. बऱ्यापैकी सगळ्यांची नोंदणी झालेली आहे. आपली दोनशे ब्याण्णव मंडळं जेवढी आहेत तेवढी आपली सगळी नोंदणी झालेली आहेत. नोंदणीकृत जेवढी मंडळं आहेत त्यांना सगळ्यांना सहभाग याच्यामध्ये घेऊ शकतात.
सर, यामध्ये जे देखावे होतात, म्हणजे मंडळात जे देखावे होतात, ते ते गुण धरले जाणार का, कसं काही नाही?
नाही, देखाव्यामध्ये आपण याच्यामध्ये दिलेलंच आहे. याच्यामध्ये गणेश जे आपण उपक्रम करणार आहे त्याच्यामध्ये देखाव्यामध्ये हा मुद्दाच येतोय, गणेश उत्सव कालावधीतील परीक्षण हा जो मुद्दा आहे त्याच्यामध्ये क्लिअर कट लिहिलेला आहे की आरास देखावा याच्यासाठी चार गुण आहेत, घडवलेले उपक्रम याच्यासाठी चार गुण आहेत आणि संरक्षण स्वयंसेवक आणि सी सी टी व्ही याच्यासाठी चार गुण आहेत. म्हणजे तुम्ही जो देखाव्यासाठी म्हणला त्याच्यासाठी ऑलरेडी आपण चार गुण ठेवलेले आहेत. प्रत्येक हेडखाली आपण सहा सहा हेड ठेवलेले आहेत, त्या सहा सहा हेडला वेगवेगळे गुण दिलेले आहेत. काय याला चार गुण आहेत, काय याला तीन गुण आहेत, काय याला तीन दोन गुण आहेत, अशा पद्धतीचं आपण वाटप केलेलं आहे. आणि सर्वांना या ठिकाणी अनेकदा मी गणेश चतुर्थीच्या सर्व मंडळांना शुभेच्छा देतो. जय हिंद, धन्यवाद.